आज मात्र फायनली आपला तिसरा दिवस आहे आणि आज आपल्याला बऱ्यापैकी रिझल्ट दिसायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे एवढा घाम आलेला आहे आणि आज मात्र 2-3 दिवस अंगही खूप दुखत होतं, आज मात्र कमी झालेलं आहे. तेवढं काही दुखत नाही आहे अंग आज, म्हणजे आपलं शरीर रुळायला सुरुवात झालेली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर पाहू शकता 1 तास झालेला आहे, 1 तासाच्या वर झाले. पण होईल तुम्हाला शक्य तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बऱ्यापैकी मला ना 3 दिवसामध्येच असं ना भरपूर असं काय म्हणतात ते असं हलकं हलकं वाटत आहे. 2 दिवस मात्र तो खूप अंग दुखलं माझं, पण आज मात्र ना माझी मलाच असं वाटतं थोडं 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 थोडं, म्हणजे 3 दिवसात बरं का असं. आणि असं काही नाही आहे की हे बंद केलं आहे मी खायचं किंवा ते बंद केलेलं, असं काहीही मी अन्न म्हणजे बंद केलेलं नाही आहे. जे आपला रोजचा आहार आहे तो घेत आहे ना, भात बंद केलेला आहे ना कुठलाही पदार्थ मी बंद केलेला आहे आणि करणारही नाही, कारण आपल्याच्याने शक्य नाही आहे ते. जर आता आपण जे आपण आहार घेतो तो आहार बंद करून जर आपण कमी करायला सुरुवात केली, आपण आता मग जोपर्यंत करायचं नाही म्हणजे 1 महिना म्हणा किंवा 2 महिने म्हणा आपण आहार सोडू ते, पण नंतर आपल्याच्याने ते सोडणं शक्य नाही आहे. तर होईल तितकं आपल्याला जो आपण आहार आहे आपल्याकडं, जो आपण 12 महिने खातो तोच आहार घेऊन होईल तितका प्रयत्न करायचा आहे आपल्याला. याच्या व्यतिरिक्त मग तुम्ही म्हणला भात सोडा, चपाती सोडा, अजिबात सोडायचं नाही आहे. फक्त काय करायचं ना, थोडंसं कमी आहारामध्ये आपण घ्यायचं आहे ते. म्हणजे पहिलं कसं आपण फुल पोट भरून जेवत असेल तर थोडं थोडं कमी करायचं आहे, अजिबात बंद करायचं नाही, कारण आपल्याला शक्य नाही आहे ते. कारण आपल्याला आणि होईल तितकं फक्त ना शिळं कमी खायचं आणि जर आपण एक वाटीभर भात खात असाल तर त्यामधला थोडासा कमी करायचा, एक भाकरी खात असाल तर त्यातली एक कोर काढून ठेवायची. म्हणजे असं पूर्णही हाफ पण असं नाही, पूर्ण पण कमी नाही करायचं की बाबा आपल्याला नंतर त्याचा त्रास होईल. तर कसं होतं ना, नंतर आपल्याला वजन करायचं कमी करायचं, आपल्या अंगातली ताकद अजिबात कमी करायची नाही आहे. होईल तितकं दही खायला सुरुवात करा, फळं खायला सुरुवात करा, होईल तितके टोमॅटो, कांदा, गाजर, काकडी वगैरे हे असेल ते खायला सुरुवात करा. पाणी भरपूर घ्या. मी तर म्हणत आहे मला आज तिसरा दिवस आहे आपला, तर तुम्ही करत असाल माझ्याबरोबर बरोबर तर तुम्हालाही माहीत आहे आज तिसरा दिवस आहे. तर तिसऱ्या दिवसामध्येच मला फरक जाणवायला लागला. म्हणजे <laughs> मला असं वाटतं 3 दिवसामध्ये कमीत कमी अर्धा किलो तरी वजन कमी झाल्यासारखं असं वाटतंय मला. म्हणजे माझी मलाच हलकं वाटत आहे असं. का ते उत्साहानं आता मी काही मोजलेलं तर नव्हतं वजन माझं, तर त्यामुळे मला किती होतं हेही माहीत नाही आहे. पण ब्लाऊज ढिले सैल झाले किंवा आपले ड्रेस सैल झाले की बरोबर समजतं आपल्याला की आपलं वजन कमी झालेलं आहे. पण हार मानायची नाही. आज म्हणाल तर मी इतकी खुश आहे, मला 2 दिवस एवढी बेजारी झाली, अंग दुखत आहे हे म्हणणार नाही तुम्हाला की मी दुखत नाही असं म्हणणार नाही, दुखत आहे पण सुरुवात आहे, दुखणारच आहे. पण 2 दिवसापेक्षा आज जरा कमी दुखत आहे. तर असं चाललेलं आहे आपलं रुटीन. तर तुम्ही या रुटीनमध्ये जॉईन व्हा आणि होईल तितकं करण्याचा प्रयत्न करा. नाही कोणाला व्हिडिओ शेअर केला किंवा नाही व्हिडिओ पाहिला, नाही कमेंट केली, नाही लाईक केली तरी चालेल, पण स्वतःकडे ताईंनो काळजी घ्या.
कारण मी माझ्यावरनं सांगत आहे, मला खूप ए कृष्णा काहीतरी घे रे बाळा, मला खूप लेट झालेला आहे, माझ्यापाशीच. तर माझ्यासारखं तुम्ही करू नका. तुम्ही स्वतःला आपलं सुंदर दिसणं हे आपला हक्क आहे, अधिकार आहे. देवाने आपल्याला एवढं सुंदर बनवलं आहे आणि आपण त्या शरीराकडे लक्ष देत नाही. आपण भलत्याच मार्ग नादी लागलो, हे पाहिजे ते पाहिजे, जाऊ द्या ते बाकीचं घेणं देणं नाही आहे आपल्याला. आपल्याला फक्त शरीर सांभाळायचं आहे, आनंदी राहायचं आहे, हे लक्षात ठेवा आणि तुम्ही सुरुवात करा. तर परत एकदा म्हणेन, आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्याबरोबर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. तर आपलं बघा हे साईडचा भाग आहे ना, म्हणजे ह्याचा पोटाचा हे हा भाग जास्त वाढलेला असतो, म्हणजे पोटाचा पुढं पोटही त्यामुळे दिसतं. तर सुरुवातीला आता आपलं अंग थोडं थोडं मोकळं झालेलं आहे, तर आपण आता थोडेसे हार्ड हार्ड म्हणजे हे करायला घेऊया. 2 दिवस बघा खूप त्रास झाला. तर हे जर केलं ना तर पूर्ण आपला साईडचा आहे ना पूर्ण तर शरीर एकदम असं ताणल्या जातं. फक्त सुरुवातीला काय करायचं आहे ना, होईल तितकंच करायचं आहे मी म्हणल्याप्रमाणे तुम्हाला, की कारण आपण खूप उशीर झालेला आहे आपल्याला, तर सवय होईल आपला हळूहळू. पण बघा आज आपला तिसरा दिवस आहे, तर पहिल्या 2 दिवसाला आणि आज आज बऱ्यापैकी आपला फरक पडलेला आहे. पण होईन तितकं होईन तितकं असं हे करायचं आहे, ताणायचं आहे. इकडला हात आपला ह्या पायावरती घ्यायचा, म्हणजे असं पूर्ण आपल्या पायापासून ते पूर्ण हातापर्यंत बोटापर्यंत पूर्ण अंग आपलं हे खेचलं जातं. आणि जो आपलं साईडचं पोटाचा म्हणतो ना घेर निघलेला आहे किंवा दंडाचा घेर आहे, पायांचा घेर आहे, ते कमी होण्यास मदत होईल हे. आणि हे आपल्याला 10 ते 15 सेकंद थांबायचं आहे असंच, म्हणजे जेवढं तुम्हाला होईल तेवढं. आणि कमीत कमी आपल्याला 30 वेळा तरी करायचं आहे, नाही तुम्हाला शक्य झालं तर 25 वेळा तरी पण नक्कीच करा. तर ते करून झालेलं आहे माझं, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो सगळं दाखवायचं म्हणल्यावरती, मग तुम्हीही बोर नको व्हायला, त्यामुळे मी थोडं थोडं दाखवत असते. मी मात्र 30 वेळा, कधी 50 वेळा करते, कधी 60 वेळा करते प्रत्येक exercise. आणि बघा पहिल्या दिवशी काय झालं होतं ना, म्हणजे अजिबात हात असे आहे ना अंगठ्यापर्यंत येत नव्हते 2 दिवस, पण आज मात्र माझे हात आहे ना अंगठ्याला टच झालेले आहेत. अजिबात म्हणजे काय अजिबात असं म्हणतो ना आपले घोट्यापर्यंतही माझे हात येत नव्हते, मला असा खूप त्रास होत होता. आणि 2 ते 3 सेकंद जास्तीत जास्त थांबायची मी, की लगेच असा दम भरायचा. पण आज तसं नाही, आज बरोबर 10 सेकंद मी थांबली. आणि ही exercise मी 9 ते 10 वेळाच केलेली आहे, कारण म्हटलं नको एकदमच असं हे करायला. पण हे 10-10 वेळा 2 राऊंडमध्ये केलेलं आहे, म्हणजे 20 वेळा केलेली आहे. तर वरती जाताना असं श्वास भरायचा आणि खाली येताना असं पायावरती अंगठे हे करताना सोडून द्यायचं, असं या पद्धतीने मी केलेलं आहे. तर ही exercise ना आपल्याला वाटतं, तुम्ही म्हणत असाल ही अशी कशासाठी, तर हे आपलं आहे ना पाठीचा म्हणा ह्याचा म्हणा, आपण बघा वरती असं वाकलं जातो, म्हणजे असं हे केलं जातं, पण असं काही खिचल्या वगैरे जात नाही. तर पोट आपलं यानं बी पोट कमी होतं आणि होईल तितकं आपलं असं खाली अंगठ्याला टच करण्याचा बघा किती तकलीफ होती खाली वाकून. बघा माझे आज हात आहेत ना बरोबर अंगठ्यापर्यंत गेलेले आहेत. तर मी यामध्ये खरं सांगते खूप खुश आहे. आणि मागच्या भागाला आणखीनही तेवढं काही वाकल्या जात नाही आहे, कारण आपण पुढच्या भागाला वाकतो जास्त, पण मागच्या भागाला अजिबात आपण वाकत नाही, आपल्याला सवय नसते. तर आणखीनही तेवढं काय जात नाही, पण जाईन हळूहळू. फक्त शरीराला ताण मात्र अजिबात द्यायचा नाही, कारण हे आपल्याला रोज करायचं आहे, एक दिवस करून थांबायचं नाही आहे यासाठी म्हणत आहे. कारण मी पहिलीही खूप वेळा सुरुवात केली होती, पण काय करायची ना, 2 वेळा मला लवकर करायचं आहे, मला लवकर करायचं आहे, माझं 8 दिवसात झालं पाहिजे, 15 दिवसात झालं पाहिजे, या पद्धतीनं करत होते. पण नंतर माझ्या आता यावेळेस लक्षात आलं की कारण आपण हे एका दिवसाचं ओझं आपण साचवून घेतलेलं नाही आहे, हे खूप दिवसाचं आहे. तर ह्याला आपण होईल तितकं हळूहळू करूया, हळूहळू जाईल आणि योग्य त्या प्रकारामध्ये होईल, आपल्याला कुठलीही इंजुरी न होता, कुठलीही हानी न होता आणि थांबणार नाही होत आपण. म्हणजे असं नको की बाबा तकलीफ होईल आता, काल केलं आज करायचं नाही, असं नाही. आपल्याला रोज डेली करायचं आहे म्हणजे करायचं आहेच, तर असं आहे. आणि होईल तितकं सायकलिंग करण्याचा प्रयत्न करायचा. सायकलिंगनं पोटावरती असा एवढा इफेक्ट पडतो ना आपल्या, आणि आपला सगळ्यात जास्त शरीराचा म्हणाल तर पोटाचा भागच वाढलेला असतो. तर आज मी सायकलिंग केलेली आहे. सायकलिंग मात्र मी बरोबर एकदम 100 वेळा केली. होत होता त्रास मला, पण थोडीशी थांबायची, म्हणजे 20 वेळा झाली की थांबायची, 2-3 सेकंद किंवा एखादा मिनिटभर अशी थांबायची, तेही जास्त नाही थांबायचं, 1-2 मिनिट थांबू शकता. तरी मात्र मी 100 वेळा केलं. तर एवढं असं म्हणजे पोटावरती ताण पडतो आपल्या, पण ताण पडला की लगेच थांबायचं आहे, अजिबात अशी घाई गडबड करायची नाही. मोकळा श्वास घ्यायचा, जोपर्यंत श्वास आपला असा रेग्युलर जसा आपण घेतो तसा होत नाही तोपर्यंत थांबायचं. आणि मग आपल्याला वाटलं की हां ठीक आहे, मग परत आणखीन करायला सुरुवात करायची. आणि हे मात्र पाय तर अजिबात उचलत नव्हते, असं वाटत होतं दगडं बांधलीत की काय पायाला, असा त्रास होत होता. तर पण तरीही मी जास्त काही नाही, पण हे 40 वेळा केलं, म्हणजे दोन राऊंडमध्ये 40 वेळा केलेलं आहे. तर ह्याला काही केलं पाहू शकता, असं सरळ आपण असं तर झोपतोच की. तुम्ही म्हणाला पाया अंगाखाली काही घेतलं नाही, अंथरलं नाही, काही नाही, कारण मी म्हणलं ते चोचले आपल्याला करायचेच नाहीत, कारण आपल्याला वजन कमी करायचं आहे. आणि ते अंगाखाली जर काही घेतलं तर ते इकडं गेलं तिकडं गेलं, इकडं सरकलं किंवा आपण त्यावरनं सरकलो, कारण फरशी आहे, आपण इळातून 3-4 वेळा सहजच पुसत असतो तिला, आणि आपलं घर आहे म्हणल्यावरती. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता, असं काही नाही. पण माझ्याच्यानं काय होत होतं ना, ते मी करायला गेले की ते मी घेतलं होतं सुरुवातीला, पण ते करायला गेले की घसरत होते माझे पाय आणि माझं मन मग सगळं तिकडंच लागायला लागलं. तर काय झालं होतं ना, ते पायवरती घेऊ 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 खूपच पोटाला हे ताण पडला होता. मग म्हणलं बसूयात आपण, पण मग नंतर लक्षात आलं की असं साधं बसण्यापेक्षा आपण हे बटरफ्लाय करूया. तर हे करायला सुरुवात केली होती. पण ह्यानं पण तुम्हाला सांगते एवढं असं ते हाताच्या ह्याचा भाग नसतो का, ते इतकं खिचल्या जात होतं. आणि एकदम असं म्हणजे असं ताटून गेल्यासारखं होत होतं. तर म्हणलं अरेकडे हे पण एक नंबर आहे, ह्यानंही साईडचा भाग आपल्या कमी होतो. आणि मुंडकं कमी 2 दिवस पायावरती टेकवण्याचा प्रयत्न करत होते, अजिबात माझं मुंडकं पायावरती टेकवत नव्हतं. पण आज माझं मुंडकं म्हणाल तर बरोबर माझ्या पायावरती टेकत आहे. तर ते त्यामध्ये मी खूप खुश होते की तिसऱ्या दिवशी एवढा छान रिझल्ट मला मिळालेला आहे. आणि आणि आत्ताशी तर म्हणजे बघा जसं जसं आपल्याला रिझल्ट मिळत जातो ना तसं तसं आपल्याला आनंद होतो आणि तोच माझ्या भावासोबत होत होतो. एवढं माझं 2 दिवस ना अंग दुखलं आणि असं वाटत होतं की ह्या अंगावरती म्हणजे ह्याला वळण तर नाहीच नाही आहे, पण वाकतच नव्हतं, कुठनंच वाकत नव्हतं, असं एवढं दांड झालं होतं. पण मी ठरवलं आहे आणि आता होणार. मी तर बोलत आहे का नाही काही झालं तरी ना आपलं शरीर वाकल आणि आरोग्य आपलं व्यवस्थित राहील. त्या नादाने का होईना आपण रोज आपल्याला व्यायाम करायची सवय लागेल आणि एकदा सवय लागली की ती काय जाणार नाही आणि ती आपण जाऊही द्यायची नाही. तर इथं तर चला ताईनो, मी इथंच आता व्हिडिओ थांबवत आहे. तुम्हीही नक्की exercise करा आणि माझ्यासारखे छान छान अनुभव घ्या, स्वतःला खरंच वेळ द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.